मी उदयनराजे प्रतापसिंग राजे भोसले लोकसभा सदस्य लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारतीय सार्वभौमताचे आणि भारतीय एकात्मतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीनी पार पाडीन जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय శ్రీ నారాయణ్ టాటు రాణి